शेतकरी बंधूंनो, राम राम. आपण आलो जात कंडारी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. येण्याचं कारण एकच आहे की चिया चिया ही काय पीक आहे आणि चिया ही काय भानगड आहे. मोबाईलवर, यूट्यूबवर आपण बऱ्याच ठिकाणी बघितलं आहे, पण चिया या कंडरीच्या शेतकऱ्यांनी पेरला आहे. तो कोणत्या महिन्यात पेरला आहे आणि त्याला किती खर्च केला आहे आणि कशा पद्धतीने पेरला ते आपण त्यांना थोडक्यात विचारणार आहोत. तुम्ही बंधू मला एक सांगा, हे कोणत्या महिन्यात पेरला?
20 ऑगस्टला.
बरं, तुमचं नाव आणि पूर्ण गावाचं पत्ता सांगा.
पांडुरंग रंगनाथ होंडे, कंडारी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
तर आतापर्यंत याला एक एकरी किती खर्च झाला?
खर्च काहीच नाही, फक्त सोबत खत पेरले समजा, बाकी खर्च काहीच नाही त्याला.
तरी एक पैसे किती बियापासून?
बियाचे समजा 2000 रुपये बॅग आहे. आणि खताचे समजा 1500 रुपये.
बघू शकता, 3,500 ते 4,000 रुपये खर्च आहे. आणि किती ॲव्हरेज येईल याला कमीत कमी?
कमीत कमी 5, 5.5 तरी येईनच.
बघू शकता मित्रांनो, 5 ते 5.5चा ॲव्हरेज आहे. 5 क्विंटल पकडा, 20चा भाव सध्या चालू आहे, तरी 1 लाख रुपये उत्पन्न आहे. आणि खर्च आपलं परेशानी म्हणता तर काहीच नाही, फक्त काढायचं लेबर आहे आता. आणि जर हॉरेस्टर चाललं, सध्या पडलेलं आहे, तर हॉरेस्टर जर आलं तर काहीच खर्च नाही. एकरी 2000 रुपये खर्च आहे फक्त तेवढा, म्हणजे जवळपास 5000 रुपये खर्च पकडा, तरी उत्पादन 90,000 रुपये. तर मला सांगण्यात तात्पर्य एकच आहे, प्रत्येक शेतकऱ्यांनी चिया केला पाहिजे, जेणेकरून आता आमचे जी सर आलेत पाथरीहून, नवघरे सर, हे आता पूर्ण ॲग्रीमेंट करणार आहेत. एकरी आपल्याला कमीत कमी क्विंटली 12,000 रुपये ते आपल्याला रेट देणार आहेत. त्यामुळे आपल्याला कोणतं मार्केट शोधायची गरज नाही. त्या कंपनीचं नाव आहे ईश्वर ॲग्रो प्रोडक्शन कंपनी, पाथरी, तालुका जिल्हा परभणी. आणि सरचा थोडा आपण परिचय सांगणार आहे. सर, तुमचा थोडा परिचय द्या आम्हाला.
नमस्कार, मी प्रदीप नवघरे, कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग क्षेत्रामध्ये एक